ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बामणोली रोडवर भीषण अपघात, जीवरक्षक टीमच्या तत्परतेमुळे जीव वाचला. बामणोली रोड परिसरात दोन मोटरसायकल स्वारांमध्ये समोरासमोर भीषण धडक होऊन गंभीर अपघात झाला. या परिसरातील नागरिक संजय दादा यांनी प्रसंगावधान राखून तात्काळ कुपवाड जीवरक्षक टीमला फोनद्वारे माहिती दिली. माहिती कळताच जीवरक्षक टीमने आपल्या ॲम्ब्युलन्ससह घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. घटनास्थळी पोहोचून टीमने अपघातग्रस्त व्यक्तींना तात्काळ प्राथमिक उपचार दिले आणि जखमी व्यक्तीला मिरज सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं.
सुदैवाने वेळेवर उपचार मिळाल्यामुळे अपघातग्रस्तांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. या कार्यात जीवरक्षक टीमचे सदस्य शुभम उपाध्ये, अतुल सूर्यवंशी, प्रथमेश गडदे, राहुल मलमे, वरद कांबळे, कृष्णा चव्हाण, रणजित आवळे, शरद पाटील, पैलवान रुद्र कंगुने, पैलवान अरुण तवटे, रतन आवळे, मारुती पाटील तसेच चंद्रहार दादा युथ फाउंडेशन व चंद्रहार दादा ग्रुप प्रेमी कुपवाडचे कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या तात्काळ मदतीमुळे एका व्यक्तीचा जीव वाचवण्यात यश आलं असून स्थानिक नागरिकांनी जीवरक्षक टीमच्या वेगवान आणि सेवाभावी कार्याचं कौतुक केलं. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.